नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती अक्षरा टायगर पार्कमध्ये जातात. ते सगळीकडे फिरून मस्त माहिती घेत असतात. पण दुर्गी तिथे पण पोहोचते. एक जणाला बोलवते आणि म्हणते, listen this boy this girl carefully. बघतोस काय नुसता? ते दोघंजणं पिंजऱ्यात गेली की नाही म्हणजे गेटमध्ये, की तू तुझ्या माणसाला सांगायचं की गेट बंद करायचं. किती मिनटं? थर्टी मिनटं. कारण मी असं ऐकलं दहा मिनटाच्या वर त्या पिंजऱ्यात राहिलं ना की वाघ चवतळतोय आणि एकदा का वाघ चवताळला तर आतमधल्याचा एंड होतोय. पैसे देत म्हणते, हे घे तुझं गिफ्ट. हे सगळं सचिन बघत पण असतो आणि ऐकत पण असतो आणि बोलतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता गेट उघडतं आणि अधिपती अक्षरा आतमध्ये जातात. दुर्गीने सांगितल्याप्रमाणे तो माणूस गेट लावतो. आता दोघंजणं मस्त टायगरवरून हात फिरवतात आणि फोटो काढतात. त्यांचं झाल्यानंतर सचिन गेट उघडतो, दोघं पण बाहेर येतात. चंची म्हणते, मम्मी काय झालं त्या मास्तरडीचं? दुर्गी म्हणते, अगं काय होणार आहे, तिचं काहीच व्हायना. मला तर वाटतं चंचे, जो खड्डा आपण खणतोय ना त्यामध्ये आपणच पडतोय. चंची म्हणते, मम्मी तू बरोबर बोलते. दुर्गी म्हणते, का गं? आता ती सांगते, मोठ्या मालकांच्या दुधामध्ये मी विष टाकलं आणि त्यांना द्यायला गेले तर त्यांनी मलाच प्यायला लावलं. दुर्गी म्हणते, काय चंचे तू दूध प्याली? ती बोलते, मम्मी येडी आहेस का तू? मी दूध पिलं असतं तर तुझ्याशी बोलले असते का? बरं ते जाऊ दे, त्या मास्तरडीचं सांग. दुर्गी म्हणते, अगं तिच्या आयुष्याची दोर लय बलवत्तर आहे. आता बघ ना, वरच्या पायरीवरून मी तिला ढकललं, ती पडायला लागली. तेवढ्यात अधिपती कडमाडला आणि त्यांनी त्या मास्तरडीला वाचवलं. दुर्गे मला नाही वाटत आपल्याच्याने काही होईल. दुर्गी म्हणते, मम्मी आता एवढी लांब गेली ना, काहीतरी करून ये. अधिपती अक्षरासाठी चहा घेऊन येतो आणि म्हणतो, हे घ्या कोल्हापुरी चहा. अक्षरा म्हणते, तुम्ही केला? तो म्हणतो मग. त्याला म्हटलं हो बाजूला. त्याला माझं बोलणं कळाना, मला त्याचं कळाना, पण मग काय फक्कड चहा बनवला. बायकोची एवढी सेवा तर केली पाहिजे ना. अक्षरा म्हणते, प्रेमाने आणला असेल तर मी पिते, पण सेवा नको. तो म्हणतो, घ्या हो, प्रेमानेच आणला. आणि चिडवत म्हणतो, त्या गुहेत कशी मजा आली? ती लाजून म्हणते, गुहेचं नाव नका काढू हो. तो बोलतो, काय हो मास्तरीनबाई, अंधाराला घाबरता, पाण्याला घाबरता, आणि आता काय गुहेला पण किती घाबरट आहे तुम्ही. अक्षरा म्हणते, मी नाही हा घाबरट. तो म्हणतो, काय हो, आपल्याला लेकरू झालं तर ती बी घाबरट होईल. लेकरू कसं पाहिजे, अगदी दणका. अक्षरा म्हणते, माझी खूप इच्छा आहे. अधिपती म्हणतो, माझी बी लई इच्छा आहे, एक लेकरू पाहिजे. ते असायला लागते. तो म्हणतो, काय हो, आता पाळणा हल्ला पाहिजे. अक्षरा म्हणते, माझी काहीच हरकत नाही, पण बघा ना किती अनाथ मुलं आहे. आपण जर त्यामधून एक मूल दत्तक घेतलं तर?
त्याला सुरक्षित आयुष्य दिलं तर त्याला आपण छान शिकू, मोठं करू. अधिपती म्हणतो, बरोबर आहे, पण आपले गुण त्याच्यात कसे येणार? ती म्हणते, अहो संस्कार काय फक्त डी एन एमधून होतात? आपण मुलांना कसं वाढवतो, त्यांच्यावर काय संस्कार करतो, त्यांच्या आजूबाजूचं वातावरण कसं आहे, त्यांचे मित्रमैत्रिणी कोण आहे, यावर त्यांचे संस्कार ठरतात आणि हे सगळं आपल्या हातात आहे. अधिपती बोट करत म्हणतो, हम्म, आमचा एवढा काय खोल अभ्यास नाही आहे, पण आयडिया चांगली बरं का मास्तरीनबाई. मी काय म्हणतो, एक आपलं करायचं, एक दत्तक घ्यायचं, बाय वन वन नुसता दणका. अक्षरा म्हणते, ते बघू आपण नंतर, आपल्याला काय घाई नाही आहे. तेवढ्यात अधिपतीला फोन येतो. तो म्हणतो, हां बोला पंक्चरराव. अक्षरा हसून म्हणते, हां. तो म्हणतो, बोला बोला सागरराव बोला. तो म्हणतो, काही नाही सर, मी एवढ्यासाठी फोन केला, आपण उद्या फुकेटसाठी निघणार आहोत. अधिपती हसून म्हणतो, तिकडं काय सगळं फुकट असते का? आता सागर हसतो, त्याबरोबर अधिपती पण. तो म्हणतो, नाही हो सर. अधिपती म्हणतो, अहो जॉक केलाय जॉक. बरं कधी निघायचं? तो म्हणतो, पहाटे सर. अक्षरा म्हणते, सकाळी निघायचं ना, चला आवरूया. आजी चारुहाससाठी चहा आणते. तो म्हणतो, आई बसा ना, धनाजी आईला पण चहा घेऊन ये. आजी म्हणते, काही बोलायचं आहे का? तो म्हणतो, काय आई, तुमची ती फुकटी भाची कुठे आहे? तेवढ्यात चंची म्हणते, मम्मी गावाकडे गेली. नाही म्हणजे पप्पांचा फोन आला होता ना. आता आजीला संशय येतो. चारुहास म्हणतो, आता गेली तर तिला म्हणा तिकडेच राहा. आणि काय गं, तू आत्ता घरी, तुला फॅक्टरीत नाही जायचं? हे असं काम करणार आहेस तू? चंची म्हणते, नाही जाते की. आजी म्हणते, गाडीत जायचं नाही, बस किंवा रिक्षाने जा. चंची म्हणते, होय आजी, आणि निघून जाते. चारुहास म्हणतो, हे तुम्ही योग्य बोललात. आई म्हणते, अहो तिच्याकडं लक्षच द्यावं लागल, नाहीतर ह्या पोरीचं काही खरं नाही. दुसऱ्या दिवशी अधिपती अक्षरा तिथल्या रूममध्ये जातात. अधिपती म्हणतो, ही रूम पण चांगली सजवली हो, इथले कार्यकर्ते लयच रोमॅन्टिक दिसतात. आता दार वाजतं. अधिपती म्हणतो, ओपन डोअर ओपन. आता अक्षरा त्याला दुरुस्त करते. सागर येतो. अधिपती म्हणतो, काय सागरराव, पुढचं नियोजन? सागर म्हणतो, आपण पुढच्या स्पॉटला जाऊया. अधिपती म्हणतो, माझ्या डोसक्यात एक आयडिया आली. सागरराव, इथं फिरण्यासाठी एक बाईक मिळेल का? सागर म्हणतो, ठीक आहे, मी अरेंज करतो सगळं. तो निघून जातो. अक्षरा म्हणते, काय हो, आपण बाईकवरून फिरायचं? अधिपती म्हणतो, मजा येईल की, तुम्हासनी आवडेल ना? ती म्हणते, हो. आता अक्षरा अधिपतीला किस करते. तो मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, असं माहीत असतं ना कोल्हापुरात आम्ही रोज बाईक काढली असती. अक्षरा म्हणते, काही पण, आणि त्याला मिठी मारते.
आता दोघंजणं रोमॅन्टिक होतात. ते इतके जवळ येतात की एकमेकाच्या रंगामध्ये रंगून जातात. इकडे चारुहास वकील बोलवतो आणि त्यांना सांगतो, जे जे भुवनेश्वरीच्या नावावर आहे त्याची सगळी माहिती मला पाहिजे. एकजण म्हणतो सांगतो आणि दुसऱ्याला खुणवतो. तो म्हणतो हे काय, सगळे ॲग्रीमेंट आणि कागदपत्र माझ्याकडेच आहे. हे बघा, फॅक्टरीची जमीन तर तुमच्याच नावावर आहे आणि ह्यावर बांधलेल्या इमारती आणि एक्सटेन्शन सगळं त्यांच्या नावावर आहे आणि बाकी ज्या काही जमिनी आहे त्या पण त्यांच्याच नावावर लावल्यात. चारुहास विचारतो, मग अधिपतीच्या नावावर काय आहे? ते सांगतात, आता जी जमीन घेतली ती अधिपतीच्याच नावावर आहे आणि त्यासाठी ज्या इमारती बांधल्या, गोडाऊन बांधलं ते सगळं अधिपतीच्या नावावर आहे. दुसरे वकील म्हणतात, सर लहान तोंडी मोठा घास घेतो, एक विचारू का? चारुहास म्हणतो, सुर्वे साहेब एवढी वर्ष झाली तुम्ही आमच्यासोबत काम करताय, तुम्ही विचारा ना. वकील म्हणतात, हे सगळं तुम्ही आत्ताच काय करताय? अधिपती अक्षरा बाहेर पडतात आणि खूप मजा करतात. पण दुर्गी मात्र पुन्हा साडीत येते आणि चंचीला फोन करून म्हणते, एवढ्या लांब आले पण काही उपयोग झाला नाही, ना फिरण्याचा आनंद ना त्या मास्तरडीला संपवण्याचा आनंद. माझ्यातून ना तेल बी गेलं आणि तूप बी गेलं. आता येते धुपटणं घेऊन कोल्हापूरला. चंची म्हणते, झालं मम्मे. दुर्गी म्हणते, ताई आली का घरी? चंची म्हणते, मम्मे ना तुझ्या ताईचा फोन आला ना तुझी ताई आली. मला तर वाटतं ती गचकली का काय मम्मे? चंची हसून म्हणते, ती गचकणारी नाही, ती ना कुठंतरी दबा धरून बसली असणार. संधी मिळाली की हल्ला करणार. चंचे, त्याआधी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. चारुहास म्हणतो, माझ्या मागे जे काय बदल झाले ना त्यामध्ये मला बदल करायचे आहेत. हे जे काय आहे ना ते सगळे मला माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या नावावर करायचं आहे, अधिपती आणि अक्षराच्या. सुर्वे म्हणतात, अहो आम्हाला मॅडमला विचारावं लागेल ना. चारुहास म्हणतो, काही गरज नाही, हे सगळं करताना तिने मला कुठे विचारलं? माझ्या नावावर असताना तुम्ही प्रोसिजर चालू करा, मला सगळं अधिपती अक्षराच्या नावावर करायचं. त्यानंतर ठीक आहे, जशी तुमची इच्छा. अधिपती अक्षरा बाईकवरून मस्त आनंद घेत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.